अरे वा आई, किती मस्त मस्त सामान आलं दिवाळीचे. आन पान, हा हे हार म्हटलं दरवाजाला लावायचे.
हो हो, हारण तोरणन लटकन मस्त मस्त आहे ना, पाहू ना. हा पहिले समोर चाल म्हटलं, जे मेन मेन आहे ते घेऊन घेऊ. चिल्लर सामान मग पाहता येते, येता येता घेता येते. टाईम राहिला तर पाहू ना आपण ह्याच दुकानात येऊ.
हो आई, ह्या वेळेस घेऊनच घेऊ. मागच्या वर्षी घेतलंच नाही आपण, या वर्षी मस्त आलं डेकोरेशनचं सामान. आणि आकाश कंदील बी पाहू बरं, चांगला आला घ्या लागन.
पाहिजो ना आता तू. हा मागच्या वर्षी तर आली नाही, तुले तर चाल म्हणून खरेदी कराले. हा तुम्ही जाई तुम्ही जाई आली नाही, आणि आता म्हणतं हे नाही घेतलं त्या वर्षी आणि ते नाही घेतलं. हा आता आली तर तुले काय काय घेवायचं आहे, हा तू या मतानं घे. आकाश कंदील आहे, लाइटिंग आहे, हा हे पडदे आहे, काय तुले पाहिजे तोरणं वरणं, हा हार लटकन काय काय पाहिजे तर घेऊन घे जा.
हो आई.
चाल मग समोर जाऊ.
तर आई पहिले कुठं चालता मग? कपडे घ्यायला चालता काय?
एक काम करू ना बबिता, आपल्याला कपडेच घ्यायला जायचं आहे, तर सगळ्यात पहिले म्हटलं किराणा दुकानात चाल. हा तिथं चिठ्ठी देऊन देऊ, मग ते काढून ठेवते सामान आपल्याला कपडे घेपर्यंत. हा म्हणजे आपला टाईम वाचते. इकडे हे लोक किराणा सामान काढून ठेवते आणि तिकडे आपण कपडे घेऊन घेऊ तेवढ्याच वेळात. हा म्हणजे टाईम वाया नाही जात.
हो आई, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तुम्ही. चला मग किराणा दुकानातच जाऊ, तिथं चिठ्ठी देऊन द्या आणि थैला देऊन द्या आणि चला मग कपड्याच्या दुकानात.
हो तेच म्हटलं कपडे घेऊन घेऊ आणि तिथंच मग बाजूले टेलरिंग आहे तर तिथं ब्लाऊज टाकून देऊ शिवाले. हा आणि त्याच्या बाद मग हे चिल्लर चाल्लर काय घेवायचं आहे तुले, मेकअपचं सामान, हा दिवे कंदील काय काय घेतं म्हणतं घे मग.
ठीक आहे ना, चला.
दादा आम्ही म्हटलं थोडंसं तिकडे कामी चाललं, तोपर्यंत तुम्ही किराणा सामान काढून ठेव जा, येतो आम्ही एका घंट्यात वापस.
या ना बाई, तुम्ही आरामात या, तोपर्यंत मी किराणा सामान काढून ठेवतो म्हटलं. 10वा नंबर आहे तुमचा, 10वा नंबर.
बापा बापा, 10वा नंबर? हा कधी लागन 2 घंटे बाद. एक काम करा, दुसरा नाही तर तिसरा नंबर लावा आमचा. आम्हाला बाहेर गावी जावं लागते आणि वेळेवर गाड्या घोड्या नाही भेटत. हा आम्हाला गावाले जावाले ऑटो तर भेटला पाहिजे.
बाई बरोबर आहे तुमचं, बाहेरगावी राहता तुम्ही, बाहेरगावरून येता, पण म्हटलं सगळेजण येऊ येऊ पडते, किराणा सामान काढला काय, झालं काय आमचं, झालं काय आमचं, काढून ठेवलं काय, 17 वेळा येणं जाणं चालू आहे म्हटलं लोकांचे. दुकान उघडू दे तर 4-5 जण उभे राहते म्हटलं सकाळीच, 9 नाही वाजत तर. आता ह्या दिवाळीच्या ना एकदमच धामधूम चालू आहे, लयच गर्दी आहे ना दुकानात. आता पोरं जेवणाला गेले, जेवणाची सुट्टी झाली, जेवण करून राहिले, त्याला येऊ द्या, मग लावतो मी तुमचा 5वा नाही तर 6वा नंबर.
लवकर कर्जा भाऊ, आम्हाला बाहेर गावी जावं लागते. आमच्या संग कोणी आहे नाही माणूस. हा आम्ही दोघीच जणी आहो आणि एक तर आमचं गाव जंगलात आहे, मग रात्रीनं भेव लागते ना दोघीच जणीले जावाले. हा एक तर जनावर घुमत राहते आसोली फासोली आमच्या जंगलात, त्याच्यानं म्हणून राहिली मी लवकर काढून दे जा.
बरं ठीक आहे ठीक आहे, लावतो तुमचा पाचवा नाही तर सहावा नंबर लावतो, या तुम्ही 1-1.5 घंट्यानं.
हो हो, एक एक दीड घंटा तर आरामात लागतेच आम्हाला, येतो आम्ही. अन चिठ्ठी तर दिलीच आहे म्हटलं तुमच्याजवळ, तर काढून ठेवा मग.
ठीक आहे ना, तुमचं नाव सांगून द्या म्हटलं, चिठ्ठीवर लिहून ठेवून देतो, नाही तर मग सामानाची अदलाबदला होऊन जाईल.
शांताबाई लिजा, शांताबाई.
बरं बरं ठीक आहे शांताबाई, या मग तुम्ही 1.5 घंट्यानं.
हो हो. चाल मग बबिता, चाल म्हटलं पटकन.
हो आई, चला ना चला.
गेली वाटते शांताबाई, पहिलेच 20 नंबर लागलाय, आता शांताबाई म्हणते आमचा नंबर लावा, समजत नाही आता कोणता नंबर लावू शांताबाईचा, तर बाकीचे नाही आले पाहिजे म्हणतात. या दिवाळीचे ना जेवणाला टाईम नाही भेटून राहिला, 1 वाजून जाते तरी चालूच राहते किराणा सामान देणं घेणं. हा 3 वाजून जाते तर जेवणाचा ठिकाणा नाही राहत. हे पोट्टे आलेच नाही काय बटे जेवणाले बसले तर असे कसे जेवण करते तर. झालं काय रे जेवण, उठा लवकर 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 काढायला लावतो या पुरायले सामान.
अमाय बाई, दिवे घेवाचे होते व.
हो आई, घेऊ ना, तिकून आल्यावर पाहू ना सामान.
हो, चांगलेवाले पाहिजे ह्या वर्षी दिवे.
हो चांगलेवाले पाहिजे ना, कलरवाले. दरवर्षी तर आपण साधेच घेतो.
ह्या वर्षी थोडेसे महागाचे पाहिजे, चांगले पाहिजे, घेऊन घेजो 2 एक डझन.
हा पाहिजेच ना, तेवढे कमी पडते, नाही तर मग 12 दिवे कमी पडून जाते.
नाही तर काय, लय मोठे दिवे लावा तर पाहायला चांगलं दिसते ना, आपल्यालाही गमते, चांगलं वाटते.
आणि दरवाजाजवळ लावाले स्टिकर बी घ्या लागन.
घेऊन घेजो ना. चाल मग.
या या शांताबाई, लई दिवसाबाद आले.
हो बा, लय दिवसाबाद नाही तर काय मग, जेव्हा कपडे लत्ते घेवायचे राहते त्यावेळेस होते चक्कर, नाही तर मग तशी खाली येतो इकडे.
हो हो तेही आहे ना. कोणासाठी कपडे पाहिजे म्हटलं, तुमच्यासाठी पाहिजे का नातनीसाठी पाहिजे?
आमच्यासाठी पाहिजे आणि नातनीसाठी पाहिजे.
अच्छा अच्छा, सुनबाईले घेऊन आली आज.
हो आणा लागते ना, दाखवा लागते म्हटलं कधी कधी मार्केट येत नाही म्हणे, पण मी म्हटलं आता दिवाळीले कपडे घ्यायचे आहे बा, तर चाल म्हटलं तुझ्या मनपसंत पाहिजो साडी पसंत करजो. आता माई पसंत अन तिची पसंत फरक पडते ना.
हो हो, आता तुम्ही तुमच्या पसंत घ्यान आणि आता सुनबाई आली तर ते तिच्या पसंत साडी घेईन, म्हणजे दोघीच्या पसंतमध्ये फरक पडते ना.
हो त्याच्यानं म्हटलं माया पसंत मी आणतो, तो घालून घेतो, कधी म्हणत नाही आई अशी साडी आहे तशी साडी आहे आवडली नाही, आवडलीच म्हणते, सांगत नाही बबिता. त्याच्यानं म्हटलं चाल म्हटलं ह्यावेळेस तूच पसंत करजो म्हटलं दुकानात जाऊ तर.
चांगलं केलं ना मग. तर कशामधून दाखवू मग साड्या तुम्हाला?
दाखवा ना काकाजी, प्रत्येक पॅटर्न मध्ये दाखवा साड्या.
ठीक आहे ना बाई, कालच नवीन माल आला दुकानात, तर मी तुले एक एक पीस दाखवून देतो, पसंत कर तुले कोणतं पॅटर्न आवडते, मग दाखवतो मी कलर डिझाईन वगैरे. आणि कलर सगळेच भेटून जाईन आपल्या दुकानात, एकूण एक कलर भेटून जाईन.
ठीक आहे ना, दाखवून द्या.
हो हो, पाहून घ्या म्हटलं, हे पण साडी खूप छान आहे. आणि शांताबाई म्हटलं तुम्हाला साड्या कितीपर्यंत पाहिजे त्या हिशोबानं मी दाखवतो म्हटलं तुम्हाला. 800ची पाहिजे, 1000 रुपयाची पाहिजे, 1200ची पाहिजे, 1500ची पाहिजे, त्या हिशोबानं दाखवतो की तुम्हाला 2000ची पाहिजे.
एक काम करा ना दादा, 1200 पर्यंत दाखवून द्या.
1500पर्यंत दाखवली तर चालते, 1500च्या अंदर अंदर दाखव जा.
अच्छा, म्हणजे 1500-1600 पर्यंत चालते ना?
हो हो, 1500-1600पर्यंत चालते, फक्त 2000ची नका दाखवजा बाप्पा, नाही तर दोन साड्या आमचे सरळ 4000चे होऊन जाईन. त्याच्यानं म्हटलं 1500-1600पर्यंत दाखवा. आणि मायासाठी थोडीशी सस्ती साडी दाखवली तरी चालते, फक्त सुनीची साडी थोडीशी चांगली पाहिजे बा, मायापेक्षा भारी. तर 1500-1600पर्यंत तिची साडी दाखव जा, माई दाखव जा 1000-1200पर्यंत.
पाहून घ्या शांताबाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. दोन साड्या घेऊन राहिले तर लावून देईन मी बरोबर. फक्त तुम्ही साड्या पाहून घ्या आणि कलर पसंत करा, डिझाईन पसंत करा.
ठीक आहे ना, ठीक आहे. बरं दाखवा मग दादा, दाखवा दाखवा.
हे पाहून घ्या म्हटलं शांताबाई, नवीन माल आहे आणि कालच आला आणि डिझाईन पहा किती छान आहे.
हो आई, साडी मस्त वाटून राहिली पहा ना, मस्त मिट्टू आहे याच्यावर साडीवर.
माय हो हो, अशा साड्या नाही आहे आपल्याजवळ. आवडली काय बबिता तुले साडी?
हो आई, मला मिट्टूच्या ना साडी गिडी तर आवडली.
दाखवा बरं दादा, कलर दाखवा याच्यामध्ये.
हो हो, कलर दाखवून देतो तुम्हाला.
साडी चांगली वाटून राहिली पण नाही, खालच्या साईडनं मस्त मिट्टू येते, अंगावर चांगली गिंगली दिसन आणि पदरवरही मस्त मिट्टू मिट्टू आहे.
हा आई.
हा पाहून घ्या म्हटलं दुसरा कलर.
अरे वा, ह्याही कलर चांगला वाटून राहिला बबिता.
हो आई, चांगला वाटते ना ह्या कलर, आणि अंगावर तर मस्त उठून दिसन, खुलन मस्त हे साडी. आणि कलर गिलर आहे म्हणा, चांगले चांगले कलर आहे.
हो, कलर गिलर चांगले आहे ना.
काय मग शांताबाई, ठेवता का ह्याच साड्या?
दाखवून द्या ना तरी तुम्ही, तुमच्याजवळ कोणते कोणते पॅटर्न आहेत तर दाखवून द्या, मग ठेवतो आम्ही पसंत करून.
बरं बरं, काही हरकत नाही. हे साडी पाहून घ्या, हे साडी चांगली आहे, बॉर्डर छान आहे, कलरही छान आहे आणि प्लेन आहे पण बॉर्डर छान आहे, उठून दिसते ही साडी.
हो, साडी गिडी चांगली आहे, कलर बी चांगला आहे आणि मेन म्हणजे बॉर्डरच्या ना कोणत्याही साड्या चांगल्या दिसते, बॉर्डरच मोठी पाहिजे.
हो आहे घे तर चांगली, असं वाटते हे साडी घेऊ का ते साडी घेऊ असं मन होते दुकानात आल्यावर, एक मन नाही राहत. मग आणि आपण ते साड्या पाहिल्या तसं वाटते का त्याच्यातली ठेवावं काय, ना आता हे साडी पाहतो तसं वाटते याच्यामध्ये पाहू काय, याच्यामध्ये कलर पाहू काय, असं मन होते.
पाहून घ्या तुम्ही, शांततेनं पहा, घाई नका करू, शांततेनं पहा तुम्ही, कलर पहा, कापड पहा, डिझाईन पहा, नंतर घ्या.
नाही तर काय मग घाई गडबड कायले करा लागते. हा, पैसे देऊन आपण कपडे घेतो, थोडंसं व्यवस्थित विचार करून, हा डोकं लावून, हा नाही तर एखाद्या वेळेस असं होते कापड असा तसा राहते, हा आपण कलर पाहून डिझाईन पाहून घेऊन घेतो आणि कापड मग चांगला नाही निघत. त्याच्यानं कापडही चांगला पाहिजे ना. मला तर असा कापड पाहिजे का साडी घे पटकन घेतल्याबरोबर अशी अंगाले चिपकली पाहिजे साडी, नाही तर कोणत्या कोणत्या साड्या तर घालताच नाही येत मले, फुगणाऱ्या साड्या राहते तर फुगणाऱ्या साड्या मला पसंतच नाही बापा. ते पोरी बारीले चांगल्या दिसते, सुनीवारीले, आणि मले तर अजिबात नाही आवडत. मी एक तर लठ्ठ आहे आणि अजून फुगल्यावानी दिसतो मग मी त्या साडीनं.
नाही आई, हे फुगणारी साडी कायले, मस्त अंगाले चिपकून बसते ना आणि लवकर घालता येते अशा साड्या, टाइम नाही लागत.
हो.
हे साडी पाहून घ्या, अशातून पाहिजे असेल तर.
नाही नाही, अशा नाही पाहिजे. अशा साड्या तर आहे, 2-4 साड्या आहे तशाच पडल्या राहते, घालत नाही ना काही नाही. अशातून नका दाखवू.
हो आई, अशा साड्या माझ्याजवळ बी चारक असन. आता ह्या पॅटर्न बोर लागते मले, तेच ते तेच ते. मग आणि जे मिठ्ठूवाल्या साड्या होत्या त्या नवीन वाटल्या मले थोड्याशा, आणि तशा साड्या काही आहे नाही आपल्या गावात कोणाजवळ.
अरे हो हो बबिता, आत्ता लक्षात आलं माया. हा, आपल्या गावात कोणाजवळ आहे नाही तशा साड्या, नाही काय? आणि दिवाळीच्या दिवशी घालू गेलो आपण त्या साड्या तर पाहतच राहीन, कुठून घेतल्या, काय घेतल्या, कोणत्या दुकानातून घेतल्या, कितीच्या घेतल्या, नाही काय?
हो आई.
दादा एक काम करा, राहू द्या ह्या साड्या, नाही काय बबिता, त्याच्यातूनच पसंत करून घे मग. कोणता कलर ठेवता मग?
ठेवा नाही, रेड कलर ठेवा आणि ऑरेंज कलर ठेवा. तुम्हाला रेड कलर आवडते ना, तुम्ही रेड कलर घ्या आणि मी तो ऑरेंज कलर घेईन.
बरं ठीक आहे. एक काम करतो, तिन्ही साड्या घेऊन घेतो. एक साडी चंद्रकलाले देऊन देऊ दिवाळी गिफ्ट.
हो आई, दरवर्षी लेकराले कपडे घेऊन देते मावशी, या वर्षी आपण बी साडी गिफ्ट देऊन देऊ तिघी जणीच्या साड्या, नाही का एकसारख्या दिसन.
हो, आणि भावही व्यवस्थित लावून देते मग.
बोला मग शांताबाई, किती साड्या ठेवता तुम्ही? 2 ठेवता की 3 ठेवता?
तिन्ही ठेवतो आम्ही, तिन्ही.
बरं बरं ठीक आहे.
एक काम करा, ह्या तिन्ही साड्या साईडले ठेवून द्या. आणि आता माझ्या नातनीसाठी कपडे दाखव जा बरं. नातनीसाठी पाहिजे आणि नातूसाठी पाहिजे.
ठीक आहे ना, दाखवतो दाखवतो. नातनीसाठी कसे कपडे दाखवू? जीन्स पॅन्ट दाखवू, पटियाला दाखवू, मेडी टॉप दाखवू की शॉर्ट्स दाखवू, लाचा पाहिजे? सांगा म्हटलं कसे कपडे दाखवू?
दाखवा ना पटियाला मधून पटियाला ड्रेस दाखवा. नाही काय आई, परीजवळ आहे नाही पटियाला.
दाखवा मग पटियाला, पाहू द्या.
हो हो, पाहून घे पोरी ड्रेस.
पाय हो बबिता, असाच पाहिजे का पटियाला ड्रेस?
हो आई.
पसंत कर ना मग कलर गिलर, हा कोणता चांगला वाटते तर पाहून घे.
हो हो, दाखवा ना, आणखी दाखवा कलर.
ठीक आहे, दाखवतो.
पाय हो बबिता कलर.
ड्रेस मोठा आहे ना काकाजी, त्यापेक्षा लहान साईज नाही आहे का? 18 नंबर
आहे ना बाई, भेटून जाईन ना, सेम डिझाईन भेटून जाईन, सेम कलर भेटून जाईन. तर कोणता ड्रेस पाहिजे तुम्हाला?
दाखवा ना, वरचा जो आहे तो तोच राहू द्या, 18 नंबर देऊन द्या त्याच्यामध्ये.
बरं बरं ठीक आहे, देतो देतो.
आणि आता माझ्या नातवासाठी दाखवून द्या, पाचवीत आहे तो ह्या वर्षी.
ठीक आहे ना, दाखवतो दाखवतो.
हो हो,
कितीपर्यंत दाखवू नातवासाठी?
दाखवा ना 1000 रुपयापर्यंत.
ठीक आहे, दाखवतो.
काकाजी तुम्ही हाफ बायामध्ये नका दाखवू आणि टी शर्ट नका दाखवू, टी शर्ट नाही पाहिजे त्याले, शर्ट दाखव जा शर्ट. आणि कोटमधून जर असन तर फारच चांगलं मग.
आहे ना तसे आपल्याजवळ, पण ते थोडेसे महाग आहे. ते 1200पर्यंत भेटन तसा ड्रेस तुम्हाला.
दाखवा ना दाखवा, बरोबर लावून दे जा. आता काय एक दोन कपडे घेऊन आलो काय भाऊ आम्ही?
हा तर बरोबर लावून दे जा तुम्ही. दाखवा बरं, दाखवा.
ठीक आहे, दाखवतो. पाहून घे बाई, हिवाळ्याच्या हिशोबानं मस्त जर्किंगवाणी कोट आहे आणि कापड पण छान आहे. पाहून घ्या बाई ड्रेस, कापडही छान आहे, क्वालिटी छान आहे आणि एक नंबर ड्रेस आहे म्हटलं.
बबिता, अशातून पाहिजे काय?
हो आई, अशातूनच पाहू, पण थोडंसं चांगल्यातून पाहू ना, म्हणजे दिवाळीले घालाले होते आणि उन्हाळ्यात मग थोडं ड्रेस लग्ना वग्नाती घालाले चालते, डबल डबल पैसे खर्च केल्यापेक्षा.
हो, त्या हिशोबानं तर घ्यास लागन कपडे. एवढे पैसेवाले तर हो नाही का 10-10 वेळा कपडे घेणं होते आपल्यानं. तर दाखवा बरं, थोड्याशा चांगला ड्रेस दाखवा.
हो, दाखवतो. पाहून घे पोरी, अशातून दाखवू काय?
हो काकाजी, अशातूनच पाहिजे.
हो, चांगला वाटते हो असा ड्रेस तर, नाही काय दिवाळीले होते, लग्न व्यवहारात बी घालाले होते.
नाही तर काय मग आई, अशातूनच दाखवा काकाजी कलर.
हो हो, दाखवतो. हा पाहून घ्या, हा अजून तशातूनच आहे पण थोडासा वेगळा पॅटर्न आहे.
हा काय, तसा तर वाटून घेतून तर चांगला राहिला.
हो आहे घे म्हणा, चांगला कलर आहे.
आणि हा एक ड्रेस.
वाव आई, कलर पाय किती चांगला कलर आहे, पाय म्हटलं.
हो ना, कलर मस्त दाखवला बा. हा, ड्रेसही चांगला आहे आणि पॅटर्नच चांगला आहे तो. हा, ठेवता काय मग ह्या ड्रेस?
हो आई, मला तर ह्याच आवडला, पाहिला बरोबर आवडला ना ह्या ड्रेस, ह्याच फायनल करू गण्यासाठी. गण्याच्या अंगावर बी चांगला दिसन आणि कलर तर मला लय आवडला ह्या ड्रेसचा, खरंच सांगतो.
ते बाकीचे दोन एवढे खास नाही वाटून राहिले ना?
हाय, ते ड्रेस चांगले आहे पण त्याच्यापेक्षा मला चांगला ह्याच वाटून राहिला जो आता दाखवला तो.
बरं ठीक आहे ना. कितीच आहे दादा ह्या ड्रेस?
या आहे 1500 रुपये.
हा काय 1500, काय म्हणते 1000 रुपये लावून टाका तुम्ही, 1000 रुपये.
नाही नाही शांताबाई, एवढे कम, 500 रुपये कम म्हटलं एका ना, एवढे कमी नसते होत, 100-150 रुपये कमी होते एका ड्रेसवर.
काय दादा, आम्ही नेहमी तुमच्याच दुकानात येतो आणि काय तुम्ही भाव खाऊन राहिले? हा, 3 साड्या घेतल्या म्हटलं आम्ही. हा पोरीचा ड्रेस आहे, माझ्या नातनीचा ड्रेस आहे, अजून पेटीकोटी घेणार आहे आम्ही, पिको फॉलचे कपडे आहे, अस्तर आहे. हा आता एवढं मोठं सामान घेऊन तुम्ही मागं पुढं करता बा.
बरं एक काम करतो, 1200 रुपये लावतो. 1200 रुपये बरोबर आहे शांताबाई. हा, जास्त काही म्हणून नाही राहिलो मी, आता दिवाळीचा टाईम आहे त्याच्यानं मी भाव कमी नसतो करत, पण आता तुम्ही नेहमी माझ्या दुकानात येते त्याच्यानं मी 300 रुपये सोडतो, 1200 रुपयाला फायनल करतो.
बरं जाऊ द्या, तुमचंही नाही आणि माय बी नाही. हा 1100 रुपये लावून टाका, काही जास्त नाही आता. हा आता किचकिच काही करू नका तुम्ही. आता मी ना भाव सोडला, तुम्हाला सोडाच लागन. ठीक आहे, 1000 रुपये म्हणत होते मी, 1100 रुपये देतो, त्याच्यावर तर 1 रुपया नाही देत.
बरं ठीक आहे, ह्या ड्रेसचे देऊन देता तुम्ही 1100.
करा मग आपलं बिल किती झालं तर.
बिल सरळ सरळ सांगतो ना तुम्हाला. पोराचा ड्रेस झाला 1100 रुपयाचा आणि नातनीचा ड्रेस झाला 800 रुपयाचा, हे झाले आपले 1900. आणि तुमच्या साड्या झाल्या 1200 1200, तर बारीक बार बादून 24 बात्रिक 36, तर 3600च्या साड्या झाल्या तुमच्या. आणि हे 1900. पिकोफॉलच्या कपड्याचे 3 पिकोफॉलचे कापड घेतले तुम्ही तर 90 रुपये त्याचे झाले. आणि 3 पेटीकोट घेतले, पेटीकोट आहे 150 रुपयाला एक, तर 450 रुपये त्याचे झाले. आणि ब्लाऊजचे अस्तर घेतले तुम्ही 3, तर 1 मीटर आहे 90 रुपयाला.
हा काय किती होते मग?
शांताबाई, तुमचं टोटल बिल झालं 6397.
बापरे, म्हणजे 6400च नाही, 3 रुपये कमी.
हो, 6400.
एवढे महागाचे तर कपडे नाही घेतले हो आपण, तरी कसं काय बिल लावलं एवढं मोठं आपल्यावर? हा 6397. बरोबर लावा ना दादा, बरोबर लावा. एवढे मोठे कसे काय लावले बा तुम्ही? बरोबर लावा.
पहा शांताबाई, जास्त काही लावले नाही मी, जेवढे लावायले पाहिजे तेवढे बरोबर लावले. हा आता पेटीकोट 150 रुपयालेच आहे म्हटलं. हा 180चा पेटीकोट त्याच्यात 30 रुपये कमी केले. हा तर 150-150 रुपयाले 3 पेटीकोट. पेटीकोटचे होते 450 रुपये सरळ सरळ. फॉलचे 90 रुपये. आणि तुम्ही अस्तर घेतलाय ब्लाऊजचं ते 90 रुपये मीटर आहे, तर 3 मीटरचे किती झाले? त्याचे होते 270. 1500 रुपयाची साडी 1200 रुपयात लावली म्हटलं मी. हा आता तुम्ही सांगा, याच्यात काही बोलान काय तुम्ही?
नाही नाही दादा, आता 1500 रुपयाची साडी तुम्ही 300 रुपये कमी केले, आता साडीत तर काही बोलू नाही शकत मी. बरोबर आहे मग. 12 एक 12, 12 दून 24, 12 त्रिक 36, 3600 सरळ होते साडीचेच.
हो, आणि पोराचा 1100 रुपयाचा ड्रेस. हा मग 4700 झाले तुमचे, 4700.
हो, 3600 न 1100 हे म्हणजे 4700, म्हणजे 5000च समज ना, 300 रुपये कमी.
हो, आणि मग हे तुमचं चिल्लर सामान ते 1000 रुपयाचं झालं.
बरं ठीक आहे, करून द्या मग, पॅक करून द्या.
हो हो.
पाय हो बबिता, हा कपडेच झाले 6000चे. अजून तर मेकअपचं सामान, हा घरगुती सामान, काय ते हारं वारं लटकन फटकन घेवायचे होते, ते 1000-1200चे होते का 2-1 हजाराचे होते आता, आणि महागच असन.
हो आई, महागच आहे ना. आकाश कंदील असतं महाग भेटते, 200 500 1000 रुपयापर्यंत. काय महागाचे आकाश कंदील आहे म्हटलं, पाहू पाहू.
हो नाही तर काय, दिवाळी येते तर पैसा खर्च करा लागते म्हटलं. हा पैसेच पाहिजे दिवाळी चांगल्यानं साजरी करायला.
नाही तर काय मग.
द्या मग दादा लवकर पॅक करून द्या, आणखी आम्हाला तिकडे ब्लाऊज टाकायला जावाचं आहे. किराणा सामानवाल्यानं काय माहीत बाप्पा किराणा सामान काढून ठेवला का नाही तर दुकानदारानं.
काय माहीत आहे, नाही तर थांबा लागन अजून.
हो लावतो म्हणे तुमचा 5वा 6वा नंबर. आता 5वा 6वा लावते का 10वा नंबर लावते तर तिथं गेल्यावरच माहीत पडन.
हो चला मग पटकन.
येतो मग दादा.
हो हो या बा. काही नाराजगी शांताबाई?
नाही नाही, काही नाराजगी नाही आहे बा. तुम्ही सांगा, तुम्ही झाले काय नाराज? हा काही नाराजगी आमच्या इकडून?
नाही नाही, काही नाराजगी नाही आहे. या मग, येत जात राहा म्हटलं.
हो हो, आता कपडे घ्यायचे राहीन तेव्हा येऊ बा. येतो मग.
हो हो, या या.
चाल मग बाई बबिता, लवकर लवकर करू बाप्पा, अजून गावाला बी जावाचं आहे.
हो आई.
बाई मोनू, ब्लाऊज म्हटलं अर्जंट शिवून देजो. हा, शनिवारी पाहिजे आम्हाला. ठीक आहे ना काकू, भेटून जाईन ना तुम्हाला. या तुम्ही शनिवारी या, भेटून जाईन तुम्हाला अर्जंटमध्ये. आणि शिलाई गी किती घेशील म्हटलं? आता शिलाई तर माहीतच आहे काकू तुम्हाला. हा, 300 रुपये घेतो मी. तुमच्याजवळून काही जास्त घेतो काय मी? हा, 300 रुपये घेईन म्हटलं. काय हो बाई, माय ब्लाऊज तर साधेच राहते. हा, माय ब्लाऊजचे 300 रुपये लावतं काय तू? हा, मी तर डिझाईन नाही काही नाही, गोल गोल गळा, हा साधी सिंपल तर ब्लाऊज आहे, तरी 300 रुपये लावतं काय तू? हा, सुनीचे ठीक आहे बा, आता बबिताचे ब्लाऊज राहते डिझाईनवाले, पण माय नाही राहत ना, मग माया ब्लाऊजची थोडीशी किंमत कमी लावत जाय. हो काकू, मी तुमच्या ब्लाऊजचे जास्त नाही घेत, तुमच्या ब्लाऊजचे 250 रुपये घेतो आणि वहिनीच्या ब्लाऊजचे 300 रुपये घेतो. हो तेच म्हटलं, तर 250 गिडीशे काही नाही, 500 रुपये देईन मी दोन्ही ब्लाऊजचे. काय काकू, दिवाळीचा टाईम आहे आणि त्याच्यात तुम्ही बाबा असे करता. हा, माई दिवाळी कशी जाईन म्हटलं? हा, धुमधडाक्यात तर गेली पाहिजे, मला दोन पैसे कमावू द्या ना बा. बाई बरोबरच आहे, माय ब्लाऊज पाय म्हटलं, कुठे डिझाईन दिसून राहिली तुले? हा, साधा सिंपल ब्लाऊज आहे, गोल गळा आहे, इकून कट नाही तिकून कट नाही. बाकी ठिकाणी म्हटलं मी 150 रुपये देतो, तुले तर मी 200 रुपये देऊन राहिली.
हो ना ताई, बरोबर आहे म्हटलं, 200 रुपये बरोबर आहे आईच्या ब्लाऊजचे. 250 रुपये जास्त होऊन राहिले. आईच्या ब्लाऊजले डिझाईन नाही राहत, साधी सिंपल ब्लाऊज आहे.
अस्तर लावा लागते ना वहिनी.
हो, अस्तरवालेच ब्लाऊज म्हटलं. आई बाहेर ठिकाणी 150 रुपये 180 रुपये शिलाई देते.
बरं ठीक आहे बा, 200 रुपये देऊन दे जा. आणि म्हटलं तुम्ही डिझाईन सांगा ना, तुम्हाला कोणती पाहिजे, मागचा गळा कसा, पुढचा गळा कसा, आणि बाह्या कशा पाहिजे तुम्हाला, फुगेवाले पाहिजे, प्लेन पाहिजे की नेटवाल्या पाहिजे, लांब बाया कुडबाया, हां सांगून द्या म्हटलं.
बाई तर तुम्हाला माहीतच आहे, इथपर्यंत पाहिजे लांब बाया. एक काम करा, तुमच्याजवळ जे मी आता ब्लाऊज दिलाय ना माप घ्याले, तेवढीच बाई पाहिजे. बाई तर तेवढीच राहते सारखी, नाही लहान ना मोठी, फक्त डिझाईन वेगवेगळी राहते. तर मी ते डिझाईन मोबाईलमध्ये पाहीन, मी आज रात्री डिझाईन चांगल्यानं पाहून ठेवन, मागं कोणती डिझाईन पाहिजे ब्लाऊजची आणि समोर कोणती पाहिजे. समोर तर म्हणा डिझाईन नाही राहिली तरी चालते, पण मागची डिझाईन मी तुम्हाला पाहून व्हॉट्सअप करून टाकन. तुमचा नंबर तर आहेच आईजवळ.
हो आईजवळ तर आहे म्हणा, काकूजवळ आहे माझा नंबर, तरी दुसरा नंबर घेऊन घ्या जा तुम्ही, बोर्डवर जो नंबर आहे तो घेऊन घ्या तुम्ही.
ठीक आहे ना, चालते चालते. त्या नंबरवर मी डिझाईन व्हॉट्सअप करून देतो मग, बाईवर कोणती डिझाईन टाकायची आणि मागच्या साईडनं कोणती डिझाईन टाकायची.
हो आता पाहायला टाईम नाही ना आमच्याजवळ, अजून तिकडे सामान सुमान घ्यावा लागते, किराणा सामान आहे, अजून ते दिवे, आकाशकंदील, काही तोरणं वरणं हार हे ते, आता दिवाळीचं लय चिल्लर सामान घ्यावं लागते बाई. आता टाईम बी कमी पडला आम्हाला, घरूनच उशिरा निघालो, त्याच्यानं घाई करून राहिली मी. असं असं ठीक आहे ना, जा ना तुम्ही जा म्हटलं, आता ब्लाऊज आता माहीत आहे मला. हो ना पाय म्हटलं, माय ब्लाऊज अदला बदला नको कर्ज. हा एक वेळा केले होते तू ना, म्हणजे माया साडीचा ब्लाऊज हिच्या मापाचा शिवला होता त्या.
हो, आणि आईची साडी मला घाला लागली होती मग त्या वर्षी.
नाही नाही, ह्या वेळेस तसं नाही होणार, अदला बदला नाही करत मी, मला माहीत आहे तुमची साडी होय लाल कलरची आणि वहिनीची साडी होय ते ऑरेंज कलरची. हो तेच बा, नाही ते एक पेन घे, नाव लिहून घे ब्लाऊजवर. हा नाही तर मग अजून आम्हाला अदला बदला साड्या घाला लागन.
आता ब्लाऊजच आता अदला बदला होते तर मग काय ब्लाऊज दुसरं आणि साडी दुसरं चांगल्या नाही दिसत ना. नाही नाही, नाव हो लिहूनच घेतो ना, भुलून गिलून गेली तर. हो तर पहिले त्या ब्लाऊज पीसवर आमचं नाव लिहून घे आणि मग ब्लाऊज शिवजो, नाही तर मग मापं बदलून टाकजो. हा साड्याच बदलावा लागते मग आम्हाला. नाही नाही, ह्या वेळेस तसं गिसं नाही होणार. बरं शिवून ठेवजो, येतो मग मी शनिवारी. काय शनिवारी येईन. ठीक आहे ना, या मग. चाल मग बबिता.
हो आई, चला चला.
चला मग मित्रांनो, कपडे वपडे घेऊन झाले बा, आता थोडीशी शॉपिंग झाली, आता बाकीचे चिल्लर चाल्लर ते पाहतात आता मार्केटमध्ये. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.